समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज, सदैव आपल्यासोबत.
एव्हाय हेल्थ केअरचे सक्रिय सभासद, ज्येष्ठ आदर्श क्रिकेटपटू आणि मार्गदर्शक श्रीपत म्हात्रे यांचा 72वा वाढदिवस 4 जुलै 2024 रोजी कळंबोली येथील झोपडपट्टीतील मुलांसोबत केक आणि खाऊवाटप करून साजरा करण्यात आला. तसेच येथील मुलांना शिक्षण देण्यासाठी आर्थिक परिस्थिती नसल्याकारणाने अजूनही तेथील मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. या झोपडपट्टीतील मुलांना शाळेत प्रवेश मिळावा, तसेच येथील लोकांच्या रिकाम्या हाताला रोजगार मिळावा, जेणेकरून मूलभूत अधिकार अन्न, वस्त्र, निवारा व शिक्षण यापासून येथील लोक वंचित राहू नये, त्यासाठी एवाय हेल्थकेअर फाउंडेशन तसेच शीतल सोशल हेल्प फाउंडेशन या माध्यमातून लवकरच प्रयत्न करणार आहोत, असा विश्वास येथील लोकांना देऊन त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यात आलंय. तसेच तृतीयपंथी अनन्या शिंदे यांचा सुद्धा वाढदिवस 4 जुलै रोजी असल्यानं संस्थेच्या वतीनं त्यांच्यासोबत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला आणि तृतीयपंथी यांना समाजात जीवन जगत असताना होत असलेल्या समस्यांना समजून घेऊन लवकरच त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून सन्मानानं समाजात जगता येईल, असं मार्गदर्शन एवाय हेल्थकेअर फाउंडेशन व शीतल सोशल हेल्प फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलं.